बघा या ठिकाणी चालू आहे बघा, होळी चालू आहे बघा.
थांबा, आम्हाला लावू दे.
ओके ओके, बस बस बरोबर.
ओ रामभाऊ या की.
आहे, आहे.
रामभाऊला घ्या की रामभाऊ.
हे घे, लावलंय, चिकूनच लाल काळ.
बघा या ठिकाणी पूर्ण होळी चालू आहे. बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी धूमधडाक्यामध्ये चालू आहे कलर.
काळ होऊन आलता.
बघा बिना पाणी सांडायचं काम नाही तर पाण्याची सर्व बचतच बचत चालू आहे.
पत्रकारांना
बघा साध्या पद्धतीनं या ठिकाणी होळीचं चालू आहे. बघा पाणी वाचवा, देश वाचवा.
पत्रकार चांगलं
ते गेले ते.
बघा असं धरा.
या छोटे कॅमेरामॅन.
छोटे पत्रकारांना लावून.
बघा या ठिकाणी बघा, इकडे दाखवा असं. हे बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी सर्वांना भावी सरपंच आहेत का?
सरपंच बघा ते सरपंच आहेत.
हे सरपंच बघा.
डोकी घेतो.
हे भावी सरपंच आणि भावी आमदार हो. भावी आमदार थोडं बोला ना. बोला बोला बोला, शुभेच्छा द्या.
जरा शुभेच्छा द्या.
उद्देशून बोला की बाबा हा, गावाला का
गावाकडून शुभेच्छा द्या.
मला नाही बोलायचं.
बोला बोला बोला, शुभेच्छा द्या या ठिकाणी. बघा तुम्ही गावाची काय प्रगती, देश प्रगती करू बोला.
कसा पातळीवर न्यायचा नेमकं, कुठल्या पातळीवर तुम्ही सांगा दोन शब्द. आणि हे आमचे कट्टर कार्यकर्ते इथं.
पोलीस भरतीसाठी इच्छुक आहेत.
बघा इथं बॉडी बिल्डर आहेत बघा इथं.
हे आमचे कट्टर कार्यकर्ते इथं. छगन भुजबळ यांचे कट्टर आणि कट्टर समाज कार्यकर्ते.
बघा तुम्हाला सर्वांना सुखाने समृद्धी बरोबर जाऊ आणि सर्वांचं जीवन आयुष्य राहो एवढेच मी होळी निमित्त बोलतो. खूप खूप धन्यवाद.
आणि हा व्हिडिओग्राफर आहे, हा एकदमच कुठून मी नुसती मुंडकीच घेतोय माणसांची. त्याला जरा व्यवस्थित सांगा समजून व्हिडिओ काढताना परत दुसरा का ना गाडी साहेब. हे आमचे ओमकार सेट आहेत. व्हिडिओ एकदम क्लिअर आहे.
कलर मध्ये रिकामा झाला त्याचा. म्हणा की.
माहितले पोहतो चप्पल कुठं सोडले मी.
बघा सर्व आता कलर मध्ये बघ किती छान असं लावलेलं आहे बघा.
असं वाटतंय.
बघा सर्व.
भाऊला घ्या, भाऊ तिकडे एका साईडला गेला, भाऊला घ्या.
आमचे पाय पळतात म्हणून थांबले जाईल.